दोन वर्षांनी पुन्हा एकदा मनोजदादा जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईकडे का निघतोय? सरकारने आश्वासनं दिली पण मराठा समाजाला पुन्हा रस्त्यावर उतरावं लागतंय, असं का? मित्रांनो, हा मोर्चा फक्त एक आंदोलन आहे की मराठा समाजाच्या अस्तित्वाचा एक निर्णायक टप्पा? मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी कित्येक वर्षापासून मोठमोठे आंदोलन झाले, उपोषण झाले आणि मोर्चे देखील निघाले. आणि दोन हजार तेवीस मध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे एक उपोषण करून मराठा समाजाला जाग करून सरकारला देखील एक आव्हान दिलं. त्यावेळी सरकारने काही निर्णय घेतले पण पूर्ण न्याय मिळाला नाही आणि त्यामुळेच दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा मुंबईकडे मोर्चा निघतोय. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून हीच माहिती जाणून घेणार आहोत का मुंबईला जाण्याची वेळ परत का आली? तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. दोन हजार तेवीस हे वर्ष मराठा आरक्षणासाठी खूप महत्त्वाचं ठरलं. मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं. त्यावेळी त्या उपोषणादरम्यान पोलिसांनी तिथे लाठीचार्ज केला. त्या लाठीचार्ज विरोधात राज्यभर मोर्चे निघाले, उपोषणही झाले. त्यावेळी लोकांची एकच मागणी होती, मराठा समाजाला आरक्षण हवं. मोठ्या दबावानंतर सरकारने काही घोषणा केल्या. कुणबी समाजाच्या आधारावर मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळेल असा नवा मार्ग सांगितला. निजामकालीन दाखले, जुनी गॅजेट वैध मानण्याचं आश्वासन सरकारला देण्यात आलं. आंदोलनादरम्यान नोंदवले गेलेले गुन्हे मागे घेऊ असंही जाहीर केलं आणि समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचाही प्रस्ताव पुढे आला. हे सर्व घडलं होतं जेव्हा मागच्या वेळेस मनोज जरांगे पाटील आपला मोर्चा घेऊन मुंबईला गेले होते. त्या घोषणांमुळे लोकांना वाटलं की आता हा लढा फळाला येईल, पण तसं झालंच नाही. पण नंतर लोकांच्या लक्षात आलं की त्या घोषणा केवळ कागदावरच थांबवल्या गेल्या. त्यांना दाखले मिळायला हवे होते ते अजूनही मिळालेले नाही. शेकडो विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना नोकरीच्या भरतीत आरक्षणाचा लाभ मिळाला नाही. गुन्हे मागे घेण्याचा निर्णय झाला पण तो पूर्णपणे अंमलात आला नाही. म्हणजे निर्णय खरे झाले पण त्याचा फायदा समाजापर्यंत पोहोचलाच नाही आणि त्यामुळेच लोकांच्या मनात नाराजी देखील वाढत गेली. पण हीच नाराजी आता पुन्हा उफाळून आलेली आहे. लोक म्हणतात आपण उपोषण केलं, मोर्चे काढले, आश्वासनही मिळाली, पण आपल्या हातात काय आलं? यामुळेच दोन हजार पंचवीस मध्ये परत एकदा मुंबईकडे जाणं गरजेचं झालं. यावेळी मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी सांगितलं, आरक्षणाशिवाय मराठी मागे फिरणार नाही. म्हणजे आता लोकांचं धैर्य संपलं आहे, पण समाज ठामपणे निर्णयाची वाट पाहतोय. आणि यावेळेस मागण्या सुद्धा खूप स्पष्ट आहे. मराठा समाजाला थेट ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करणं, कुणबी दाखला असणाऱ्यांना लगेच प्रमाणपत्र द्यावं, ज्यांच्याकडे नाही त्यांना सरकारनेच पुरावे उपलब्ध करून द्यावे, निजामकालीन दाखले आणि जुनी गॅजेट वैध मानावी, हैदराबाद, सातारा, जुने बॉम्बे प्रांतातील नोंदीवर आधारित प्रमाणपत्र द्यावं, आंदोलनादरम्यान झालेले गुन्हे मागे घ्यावेत, कारण ते गुन्हे समाजाच्या हक्कासाठी लढताना नोंदवले गेले आहेत. मृत आंदोलनकर्त्यांच्या कुटुंबियांना मदत द्यावी, त्यांना योग्य मोबदला आणि कुटुंबातील सदस्याला नोकरी मिळावी, मराठा समाजाच्या आरक्षणाला कायदेशीर संरक्षण मिळावं, अशा काही मागण्या आहेत. सरकारनं तातडीनं अध्यादेश काढावा आणि तो न्यायालयात टिकावा याची काळजी घ्यावी. या सर्व मागण्या मांडत समाज आता थांबायला तयार नाही. सत्तावीस ऑगस्ट रोजी आंतरवाली सराटीहून मनोजदादा जरांगे पाटील एक निर्णायक मोर्चा घेऊन एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत पोहोचणार आहेत. हा मोर्चा फक्त नवीन मागण्यांसाठी नाही, तर दोन हजार तेवीस मध्ये जे अपूर्ण राहिलं त्याचं उत्तर मागण्यासाठी सुद्धा काढण्यात येत आहे. मागच्या वेळी लोकांना संयम दाखवला, पण आता परिस्थिती वेगळी आहे, कारण लोकांना आश्वासनं नको तर निर्णय हवा आहे. म्हणूनच दोन हजार पंचवीस चा हा मोर्चा निर्णायक ठरू शकतो. मित्रांनो, तुम्ही पाहिलंच की दोन हजार तेवीस मध्ये काय झालं होतं आणि त्यानंतर कोणत्या अडचणी आल्या आणि आता पुन्हा एकदा मुंबईकडे का जावं लागतंय. तर प्रश्न एकच आहे, यावेळी खरंच निर्णय होईल का की पुन्हा लोकांना थांबवलं जाईल? आणि एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही सत्तावीस ऑगस्ट रोजी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईकडे निघणार आहात का? तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.